लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांनी कंबर कसली असून प्रचाराला सुरुवात केली आहे. तर इकडे अमरावतीचे आमदार रवी राणा यांनी जनतेच्या समस्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडून जनतेचं मन जिंकण्यास सुरुवात केली आहे. यातच त्यांनी पाणी प्रश्नासाठी प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची कानउघडणीही केली. ग्रामीण भागातील जनतेला पाण्यासाठी वणवण भटकावे लागत. इकडे सर्व पक्ष आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी बैठका घेत आहे, सभा आयोजित करत आहे. परंतु अशा निवडणुकीच्या धामधूम वातावरणात देखील आमदार रवी राणा हे गावागावात, खेड्यापाड्यात पाणी पुरवठा 15-15 दिवस होत नाही यासाठी maharashtra जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरत आहे. ज्या ग्रामीण भागात 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे तिथं किमान 2 दिवसाआड पाणी पुरवठा करा, यासाठी नियोजन करा असे आदेश त्यांनी दिले आहे. आमदार रवी राणा यांनी अधिकाऱ्यांना तंबी दिली आणि 2 दिवसात गावागावात पाणी पुरवठा सुरळीत चालू झाला नाही तर मजीप्र कार्यालय आणि मजीप्रच्या सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या घरातील पाणी पुरवठ्याची लाईन कापणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
मी स्वतः गावकऱ्यांसोबत धाड टाकली आहे. जे उपरेलो आहे MGPचे अधिकारी, लोखंडे अधिकारी आहे, जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये 10-10 दिवस, 5-5 दिवस पाणी मिळत नाही, ज्या गावकऱ्यांवर अन्याय होत आहे, पाण्यापासून संपूर्ण गावकरी त्रस्त आहे, त्या सगळ्या गावासंदर्भात या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे मी की आचारसंहिता असताना मी आता हात जोडून विनंती केली आहे, पण आता वेळ झाला. जर याच्यानंतर रेग्युलर पाणी गावकऱ्यांना मिळालं नाही, ते आसरा असो, सायद असो, धामोरी असो, कोणतंही गाव असो जिल्ह्यातलं, वेळेवर त्यांना पाणी मिळालं नाही तर आचारसंहिता भंग झाली तर पर्वा करणार नाही, पण जशाच तसं त्या अधिकाऱ्यांना उत्तर देईन. MGP ऑफिसची कनेक्शनसुद्धा कापील आणि MGPच्या अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचं कनेक्शन कापीन की 10-10 दिवस जर गावकऱ्यांना पाणी मिळालं नाही, शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही तर हे मी सहन करणार नाही. वेळ आल्यानंतर या अधिकाऱ्यांच्या घरचे कनेक्शन कापील आणि MGPच्या ऑफिसचं कनेक्शनसुद्धा कापील आणि एवढ्या शांततेनं अधिकाऱ्यांना सांगणार नाही. हे फायनल माझी त्यांना वॉर्निंग आहे.